Germany कशासाठी फेमस आहे हा प्रश्न विचारल्यावर पटकन उत्तर काय मिळतं? Cars, Autobahn, football, beer, etcetera. Beer हा जर्मन कल्चरचा एक भाग आहे. आजच्या व्हिडिओत जर्मन कल्चरच्या या भागाबद्दल मी बोलणार आहे. So if you are a beer lover or German कल्चरशी related या टॉपिकबद्दल जाणून घेण्यात तुम्हाला इंटरेस्ट असल्यास हा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा. नमस्कार, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. आजच्या विषयाला सुरुवात करण्याआधी जे या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत आहेत त्यांच्यासाठी चॅनलची आणि माझी एक छोटीशी ओळख करून देते. नमस्कार, मी Tejal Raut. मी मूळ मुंबईकर. गेल्या 10 वर्षांपासून जास्त जर्मनीत राहते. IT फील्डमध्ये काम करते. Through My Eyes by Tejal Raut ह्या यूट्यूब चॅनलवर इथल्या इथे घडणाऱ्या इंटरेस्टिंग टॉपिक्सवर व्हिडिओज बनवते. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असल्यास या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे प्रश्न मला कमेंट्समधून कळवा. Thank you. So German beer पुढे बोलण्याआधी एक डिस्क्लेमर. या व्हिडिओतून मी अल्कोहोलचं समर्थन किंवा पिण्याचं प्रमोशन करत नाहीये. जर्मन कल्चरचा एक भाग म्हणून त्याची माहिती देत आहे. Hence viewers discretion is highly recommended here. Germans take their beer seriously and how? Let's start from जर्मनीत बियर कधीपासून आली? हजारो वर्षांपूर्वी. पण 1516 सालच्या एप्रिलमध्ये beer took an interesting turn in Germany. त्यापूर्वी बियर ब्रू करताना टेस्टसाठी, फ्लेवरसाठी किंवा बियर जास्त काळ टिकवण्यासाठी त्यात अनेक गोष्टींचा वापर केला जाई. Different ingredients were experimented. त्यामुळे कधी एखाद्या विषारी इन्ग्रेडियंटमुळे ते लोकांच्या जीवावर बेतू शकण्याची उदाहरणं होती. 1516 सालच्या एप्रिल महिन्यात German beer purity law implement करण्यात आला, ज्यानुसार बियर बनवण्यासाठी फक्त 3 गोष्टींचा वापर करण्याची परवानगी दिली गेली: वॉटर, बार्ली अँड हॉप्स. या कायद्याला जर्मन भाषेत राईनहाइट्सगेबोट म्हणतात. This is the oldest regulation related to food and beverages in the world. 19th सेंचुरीच्या शेवटी या इन्ग्रेडियंट्समध्ये फर्मेंटेशनसाठी यीस्ट ॲड झालं. So as per the German beer purity law, a beer can be made only with 4 ingredients: water, barley or malted barley, yeast and hops. या लॉ अंतर्गत ब्रू केल्या जाणाऱ्या बिअर बॉटल्सवर Gebraut nach dem Bayerischen Reinheitsgebot von 1516, meaning brewed as per the German beer purity law of 1516 असं जर्मन भाषेत प्रिंटेड असतं. जर्मनीत जवळपास 1300 ब्रुवरीज आहेत आणि इथे जवळपास 7000 प्रकारच्या बियर्स ब्रू केल्या जातात. इथे बियर्स रेस्टॉरंट्स, बिअर गार्डन्स, सुपरमार्केट्समध्ये, लोकल किऑस्कमध्ये मिळतात. कधी कधी ऑफिसच्या फ्रीजमध्येही सापडतात.
फुटबॉल वर्ल्ड कपच्या दरम्यान Germany ची मॅच असल्यास कधी कधी ऑफिसमध्ये मोठ्या स्क्रीनवर मॅच लावून हातात एखादी बिअर घेत कलिग्स एकत्र मॅच पाहतात. फायरआबेंड बिअर म्हणजे आफ्टर वर्क बिअर हाही इथला कॉन्सेप्ट. ऑफिस संपल्यावर कधी कधी कलिग्स किंवा मित्रमैत्रिणी एकत्र भेटून एखादी बिअर एन्जॉय करतात, थोडे रिलॅक्स होतात. जर्मनीत काही ठिकाणी किऑस्क असतात, ज्यांना किऑस्क किंवा त्रिंगखालं म्हणतात. छोटंसं कन्व्हिनियंट स्टोअर म्हणता येईल, जिथे cigarettes, beers, chewing gums, chocolates अशा ठराविक गोष्टी विकत घेता येतात. जर्मनीत रविवारी सगळी सुपरमार्केट्स बंद असतात, पण काही किऑस्क ओपन असतात. तिथे जाऊन मित्रांनी एकत्र बिअर एन्जॉय करणं हे कॉमन आहे. इथे पब्लिक स्पेसेसमध्ये म्हणजे ट्रेनमध्ये, पार्कमध्ये, ट्रॅममध्ये बिअर पिणं अलाउड आहे. बिअर गार्डन्स हा इकडचा एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट. जनरली एखाद्या ब्रुअरीच्या बाजूला हा सेटअप असतो. मोस्टली आउटडोर्स बाकडे टाकलेले असतात. तिथे लोक आपल्या फॅमिली किंवा मित्रमैत्रिणी किंवा कलिग सोबत बसून फ्रेश आणि चिल्ड बिअर एन्जॉय करतात. काही बिअर गार्डन्समध्ये तुम्ही तुमच्यासोबत फूड आणू शकता, or you can buy some typical German food like sausages, pretzels, schnitzel, bread, Flammkuchen, etcetera from the beer garden restaurant. It is mostly a summer concept, but there are some winter beer gardens as well. The minimum legal age to drink alcohol in Germany is 18 years. पण बिअर किंवा वाईनसारखी कमी अल्कोहोल कंटेंट असणारी ड्रिंक्स वयाच्या 16व्या वर्षी अलाउड आहेत. 16 वर्ष वयाची मुलं सुपरमार्केटमधून बिअर किंवा वाईन विकत घेऊ शकतात. तर वयाच्या 14व्या वर्षी मुलं घरातल्या मोठ्यांच्या सुपरविजनखाली बिअर किंवा वाईन पिऊ शकतात. हे मला पहिल्यांदा कळलं तेव्हा आश्चर्य वाटलं होतं, थोडं विचित्रही वाटलं. अल्कोहोल ड्रिंकिंग एज इतकं कमी का, याबद्दल माहिती शोधायचा प्रयत्न केला तेव्हा समजलं की इथला अल्कोहोल बाबतीतला approach freedom, education and supervision together असा आहे. कमी वयात पालकांसोबत त्यांच्या देखरेखीखाली अल्कोहोल इंट्रोड्यूस केल्यामुळे अल्कोहोलबद्दल असलेलं आकर्षण किंवा क्युरिओसिटी कमी होऊन गोईंग अहेड रिस्पॉन्सिबल आणि मॉडरेट ड्रिंकिंगकडे कल जातो. या बाबतीत खूप रिस्ट्रिक्शन्स टाकल्यास 18-19 वर्षांची मुलं इंडिपेंडंटली राहायला लागल्यावर विदाऊट कंट्रोल अल्कोहोल कन्झ्युम करणं असे प्रकार होऊ शकतात. म्हणून कमी वयात मुलांना या बाबतीत मॅच्युअर बनवणं हा इथला अप्रोच आहे. बिअर कॅन्स आणि बॉटल्समध्ये मिळते. 0.33 किंवा 0.5 लिटर्स ही बॉटल्सची ॲव्हरेज साईज. जर्मनीतलं 2023 साली per capita beer consumption 88 litres इतकं होतं. इतक्या बाटल्या आणि कॅन्सचं बिअर संपल्यानंतर काय होतं? जर्मनीत बाटल्या रिसायकल करण्यासाठी एक इंटरेस्टिंग, सस्टेनेबल आणि अतिशय एफिशियंट सिस्टीम आहे. ती नक्की काय आहे हे माहीत करून घ्यायचं असल्यास मी त्यावर बनवलेला व्हिडिओ नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. So what kinds of beer do you get in Germany? इथल्या लोकांना कुठल्या प्रकारच्या बिअर्स आवडतात? सगळ्या प्रकारच्या बिअर्सबद्दल बोलणं शक्य नाही, कारण व्हिडिओ बराच मोठा होईल. सो काही उदाहरणं देते. Pils beer.
The term Pils or Pilsner is used alternatively. This is the lager beer of Germany. बिअरच्या प्रकारात एल आणि लागर अशी नावं ऐकली असतील. The main difference between these two kinds of beer is that lager is made using the bottom fermenting yeast, whereas an ale is made using the top fermenting yeast. Lager he term German भाषेतल्या lagern या वर्बपासून आली आहे. Lagern means to store. It is a transparent light beer and it is the most favorite kind of beer in Germany. The second type is Weiss beer. Weiss beer or Weizen beer as it is called means a wheat beer. गव्हापासून बनवलेली beer. The taste is a bit sour and less bitter than the Pils beer. It is not transparent but it's hazy. He beer generally एका उंच ग्लासमध्ये सर्व केली जाते. There is a way to pour this beer. You tilt the glass to a specific angle, put the mouth of the beer bottle inside the glass and pour the beer slowly into it. But you don't pour it entirely. You keep the last sip inside the bottle. Then you swirl the bottom of the beer bottle and then pour remaining beer into the glass. It gives you a perfect froth on the top of the beer. Dunkel beer. This is also a wheat beer but a dark one. Dunkel म्हणजे जर्मन भाषेत डार्क. हा डार्क रंग डार्क किंवा रोस्टेड बार्ली मॉल्ट वापरल्याने येतो. Helles beer. Hell in Germany means light. It is a light beer, milder as compared to the Pils beer. It is from the Bavarian region in Germany and it's quite light here. Beck's Gold. This is yet another popular beer. It is golden in color and it's mild. Köstritzer Schwarz Lager is a dark lager. It is said to have some subtle tones of malt and chocolate. What makes this beer interesting is that this beer is brewed in one of Germany's oldest breweries in Bad Köstritz from the year 1543. Duckstein Rotblond. It is an alt beer, meaning an old beer. हिला ओल्ड बिअर का म्हणतात? लागर बिअरबद्दल बोलताना मी म्हटलं की या प्रकारचे बिअर बनवताना बॉटम फर्मेंटिंग यीस्ट वापरलं जातं. ही नवीन पद्धत. जुनी पद्धत टॉप फर्मेंटिंग यीस्ट वापरून बिअर बनवण्याची होती. This Rotblond beer is made with this old method, hence it is called an alt beer, meaning old beer. It has a beautiful red color. In Germany, beer mixes are also famous. For example, Radler. Radler is beer mixed with lemonade. It is sweet and sour and not bitter at all. Radler has an interesting story or history. 1920 साली बवेरिया रिजनमध्ये काही सायकलिस्ट राईडवर निघाले होते. वाटेत तहान लागली म्हणून एका रेस्टॉरंटमध्ये थंड बिअर प्यायला गेले. तिथे पुरेशी बिअर नव्हती म्हणून रेस्टॉरंटच्या मालकाने जेवढी बिअर होती त्यात थोडं लेमनेड घालून त्यांना सर्व केलं. त्यांना ही चव आवडली and thus that drink was invented.
रेस्टॉरंटच्या मालकाला ही आयडिया त्या सायकलिस्टमुळे आली, म्हणून त्याने या ड्रिंकचं नाव ठेवलं राडलर. राडलर म्हणजे जर्मन भाषेत cyclist. Apart from this, there are beers with grapefruit juice or beer mixed with cola, etcetera. यात इतर बियर्सच्या तुलनेत अल्कोहोल कंटेंट कमी असतं. Beer in Germany doesn't necessarily always mean alcohol. There are non alcoholic beers too, and they are also liked and consumed here. आधी म्हटलं तसं वेळेअभावी सगळ्या प्रकारच्या बियर्सबद्दल बोलणं शक्य नाही, त्यामुळे थांबते. इथे उन्हाळा जस्ट सुरू झालाय. घरांच्या बाल्कन्यांमध्ये, गार्डन्समध्ये, टेरेसवर सावलीसाठी छत्र्या दिसू लागल्या आहेत. वीकेंडला एखाद्या दुपारी किंवा संध्याकाळी आपापल्या घरांच्या आउटडोअर प्लेसमध्ये एका हातात चिल्ड बिअर आणि दुसऱ्या हाताने ग्रिलवर वेगवेगळ्या भाज्या, चीज, मीट ग्रिल करत आपल्या फॅमिली, फ्रेंड्ससोबत गप्पा मारत समर एन्जॉय करणं, हे चित्र सगळीकडे लवकरच दिसू लागेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. Through My Eyes by Tejal Raut ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काळजी घ्या. टाटा.